प्रिय मित्रांनो, आज सव्वीस फेब्रुवारी आणि आज बुधवार. आजच्या दिवशी आपण पाहत आहोत की परमेश्वर हा आपल्या सर्वांना ज्ञान आणि बुद्धी देतो. हो माझ्या प्रिय बंधूंनो, आजच्या शुभवर्तमानामध्ये आपण येशू ख्रिस्त आपल्या शिष्यांना एक प्रश्न विचारतो आणि हा जो प्रश्न विचारतो तो विशेषतः एका माणसाविषयी जो एक चमत्कार करत होता येशूच्या नावाने. म्हणजे येशूच्या नावाने चमत्कार करणाऱ्या माणसाला शिष्याने नंतर बंद केलं, कारण तो त्यांच्या ग्रुपमधला नव्हता. आणि येशूने त्यावेळेला त्यांना उत्तर देऊन सांगितलं की त्याला बंद करू नका, कारण जो माझ्यावर विश्वास ठेवतो आणि तो लगेच माझी निंदा करील असं नाही, आणि म्हणून तुम्ही त्याला अधिक प्रोत्साहन द्या. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, केवळ त्या माणसाचा विश्वास आहे, त्याच्याकडे ज्ञान आहे, तो आपल्या ज्ञानाचा चांगला वापर करतो, दुसऱ्यांना चमत्कार करून बरे करतो, तो येशूच्या बाजूने आहे. आणि म्हणून अशा प्रकारे परमेश्वर आपल्याला सांगत आहे की जे जे चांगली सत्कृत्य करतात त्यांना प्रोत्साहन द्या, त्यांना खाली खेचू नका. हो माझ्या प्रिय बंधूंनो, कधी कधी समाजामध्ये ही प्रवृत्ती आपण पाहतो. आपण स्वतः चांगलं काही करत नाही आणि जे चांगलं करतात त्याला खाली खेचण्याचा प्रयत्न करतात. परंतु माझ्या प्रिय बंधूंनो, आजच्या पहिल्या वाचनात देखील आपण ते पाहतो की परमेश्वर प्रत्येक माणसाला ज्ञान देतो आणि ज्ञानामुळे मनुष्य हा इतर प्राण्यापेक्षा श्रेष्ठ आहे हे आपल्याला दिसून येतं. आणि त्या अनुषंगाने आपण पाहतो की प्रत्येक मनुष्य आपल्या बाळाला हे ज्ञान देण्यासाठी अगदी वयाच्या तीन चार वर्षापासून शाळेत पाठवतो आणि त्याला स्पेशल ट्युशन देतो की त्याचं ज्ञान पूर्ण व्हावं आणि त्याद्वारे तो स्वतः कधीच मागे पडू नये तर नेहमी पुढे जावा. म्हणजेच प्रत्येकाला माणसाने ज्ञान दिलेलं आहे. आणि माझ्या प्रिय बंधूंनो, त्या ज्ञानाबरोबर आपला येशूवर, परमेश्वरावर विश्वास पाहिजे. कारण नुसतं ज्ञान उपयोगी नाही. अनेक ज्ञानी मनुष्य देवापासून दूर गेलेले आहेत, परंतु जे ज्ञान आहे आणि विशेषतः ज्यांचा विश्वास आहे ते इतरांसाठी चमत्कार करून मोठं कार्य करतात. आणि म्हणून आपल्या समाजामध्ये अशा लोकांची गरज आहे की ज्यांचं ज्ञान आहेच, ज्ञानासाठी तो अधिकाधिक प्रयत्न करतो आणि विशेषतः देवाचं रहस्य अधिकाधिक समजून घेऊन त्या देवावर विश्वास ठेवून आपण त्या विश्वासाद्वारे त्या ज्ञानाचा कसं दुसऱ्यांसाठी उपयोग करू शकतो हे त्याने दाखवण्याचा प्रयत्न केलेला असतो. म्हणून अशा प्रकारे आपण सगळेजण जो ज्याला मोठं व्हायचं असेल, ज्याला पहिलं व्हायचं असेल, ज्याला खरोखर मनापासून देवावर त्याचा विश्वास असेल आणि आपल्या ज्ञानाचा उपयोग करायचा असेल तर त्याने नक्कीच अशा प्रकारे सत्कृत्य केली तर नक्कीच तो मोठा होऊ शकतो. आज माझ्या प्रिय मित्रांनो, परमेश्वराकडे हीच प्रार्थना करूया की प्रत्येकाला देवाने चमत्कार करण्याची शक्ती दिलेली आहे. निन्या क्षेत्रामध्ये आपण विविध प्रकारचे चमत्कार करतोच, परंतु आज आपण त्या माणुसकीच्या दृष्टिकोनातून कसे आपण हे चमत्कार करून दुसऱ्या माणसाला देवाकडे आणण्यासाठी प्रयत्न करू शकतो याकडे आपण लक्ष पुरवण्याचा प्रयत्न करूया.